पहिला इथून आम्ही चालत जायची, इथून आता गाडी जायची पण सोय झालेली आहे. हा हे पर्पलवाला याच्या मागे हे देवलाचं मागचं आणि इथे 5 याचं असते साप आणि एक बंद केलं. आणि इकडे ना सर्वांचं नशीब नाही इथून निघणं, का म्हणून माता आहे इकडे आणि ही आशापुरा माता इथेच प्रकट झालेली आहे.
हा धर आता त्यांनी गोया फोटो आता निघाला हो फोटो. हा
तुम्ही बघू शकता हाईट बघा त्याची काय हाईट आहे, इथेच झालेली आहे प्रकट.
ही पण ही पण
कसे ते लाट्या असतात इथे आशापुराचं ते आहे ना ते हे पहा तुम्ही, खूप छोटी जागा आहे आणि सीडी आहे, सीडीवरून येतात सर्व. एकविरा इथं आहे, ती पण स्वयं इथे प्रकट झालेले आहेत सर्व.
ती पण स्वयंच आहेत. हा सर्व.
हे की राहते की नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय शिवराय. आणि आज मी आलेलो आहे आशापुरा इथे इकडे देवळात. तुम्ही पाठी पाहू शकता आयलंड आहे ना, तिथे आहे ते देऊळ. तर जायचं आहे तिथे, तुम्हाला आलो इथे पण झालं ये ना ते तुम्ही लाईटचे जे खंबे दिसतात तुम्हाला, ये दिसतात असे सर्व लाईनीशी. हा रोड आहे ॲक्च्युली जायचा आहे. आणि इथे बघा तुम्ही हाईट हाईट आलेला आणि पाणी पण भरती चालू आहे आता इथे. आणि ते देऊळ आहे ना तिकडे आहे, जसे सामने तुम्हाला मी झूम करून दाखवतो. हे पहा, हे देऊळ आहे त्या आशापुरीचं. आम्हाला इथे जायचं. आणि ते तुम्हाला दिसते रोड तुम्हाला इथून आता तो रोड आहे ना पूर्ण, हे बघा जेवढे लाईनीचे खांबे आहेत ना इथून आम्हाला चालत जायचं. पण पूर्ण आता पाणी पाणी आहे. आता आम्हाला इथे वेट करायला लागेल 2-3 तास पूर्ण वेट करायला लागेल. तेव्हापर्यंत तुम्ही थोडा नेचरचा व्ह्यू घ्या. आता 2 तास तर कन्फर्म आम्हाला इथे वेट करायचंच आहे तिथे जायला. तुम्ही पहा, तुम्हाला मी दाखवतो इथे 2 तास तर कंपल्सरीच आहे वेट करायला येईल. तुम्ही पाहू शकता पाणी जोर भरलेलं आहे, आमच्या भाषेमध्ये बोलतात तिथे. का म्हणून ऑलरेडी मला माहितीच होतं जोर भरण्याला असणार आणि आज संकष्टी सुद्धा आहे. हे बघा हा रोड तिथून जे जेवढे लाईटीचे असे खांबे जातात हा रोड आहे तो जायचा तिकडे. आणि तिथून आता ते इम्पॉसिबल आहे जाणं, म्हणून रोडच दिसणार ना. आणि पाण्यामध्ये जर कोण पडलं ते रिस्क पण आहे जास्ती. आणि तिकडे तुम्हाला दाखवतो बघा, हा तो येल्लो कलरचा दिसते तो गेट आहे आणि ते टेम्पल आहे वर. आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो, इथेच भेटतो मी तुम्हाला. आता 2-3 तास तर आम्हाला इथे काढायलाच लागणार आहे. ती आमची गाडी बघा पाठी थांबलेली आहे आणि इथे बघा इथे पाणी आहे इकडे. गाडी ती थांबलेलीच आहे. आता 2-3 तास तर कंपल्सरी आम्हाला थांबायलाच लागेल 2-3 तास. तर तुम्हाला सांगतो मी तिथे जाणार ना तेव्हा मी डायरेक्ट तिकडचा मी ब्लॉक काढतो तुम्ही
या पाण्यात गेली तिथे गाडी बंद पडेल.
बघ. आणि आम्ही जेव्हा गेले टाइम आलेलो ना, आम्ही त्या डायरेक्शनला तिथे थांबलेलो. तिथून काय ना हे झालेलं, कोणतरी ऑफ झालेलं, ते रोड बंद होता. आम्ही गेल्याला त्या डायरेक्शनला थांबलेलो तिकडे. तुम्हाला दाखवतो ते सामने तुम्हाला घर दिसते घर. आम्ही ती गाडी आमची तिथून आलेली, पण आता आमची गाडी इथून आली. बघ आमची गाडी इथेच अटकलेली आहे पाण्याची मुले. आणि इथून रोड ते दिसतो, पण तो बोलते माझ्या गाडीला जर आपलं सेन्सर लागलेलं आहे, जर सेन्सरला पाणी लागलं ना तर गाडी ऑटोमॅटिक तिथेच बंद पडेल बोलते. त्याच्यासाठी आता पाणी खालती जापर्यंत आम्हाला इथेच वेट करायला लागणार आहे. ती आमची गाडी आहे तिकडे.
तर इथून मग ती गाडी आमची तिथे जाणार. आणि हा दिसतं तुम्हाला सामने जे बोट्या बोट्या लागलेल्या आहेत छोट्या छोट्या, तिथून आम्हाला जायचं आहे. मग आता जसं पाणी खालती जाणार त्यावर सर्व डिपेंड आहे, कधी पाणी खाली जातं आणि कधी आम्हाला दर्शन भेटते. हे पहा इकडचं टेम्पल, हे बघा, या देवलामध्ये जायचं आहे आम्हाला इथून. आता जसं पाणी खालती होणार तसंच आम्हाला जायला भेटणार आहे. तर तेव्हापर्यंत तुम्हाला नेचरचा व्ह्यू दाखवतो. इकडे आतमध्ये पण जातो तुमच्यासाठी. आणि इथे मी माईक पण ना कॅरी केलेला आहे, पण ऑलरेडी पाऊसचं सीझन आहे, प्लस माईक पण मी ऑनलाईन मागवलेलंच आहे. आता ते कधी येणार, 4-5 दिवस लागणार त्याला यायला. आणि मला यायचं होतं उद्याच्या उद्याच फॅमिलीसोबत. मी तुम्हाला वरचा सुद्धा व्ह्यू दाखवतो, पहा तुम्ही व्ह्यू वरचा. माईक ते ऑर्डर केलेलंच आहे, येणार 4-5 दिवसात घरी पोचणार ते उद्याला. आणि तसं पण मिनी वृंदावनला पण आम्हाला जायचंच आहे. व्ह्यू पहा इकडचा, खूप सुंदर व्ह्यू आहे. व्ह्यू पहा तुम्ही इकडचा. तर मी तिथे जातो, तिथेच भेटायला लागेल. आता यांचं काय समजत नाही, कधी 5 मिनटं 10 मिनटं चालू आहे. तिथे जाऊनच मी तर डायरेक्ट भेटतो तुम्हाला. कसं पाणी खालती होणार ना तिथे भेटतो तुम्हाला. चला आता भेटूया तिकडे. आता मी आलो इथे देवला, महादेवचे देव के देव महादेव या देवला. चला आतमध्ये चला दाखवतो तुम्हाला महादेव. मी आतमध्ये आलो आता. मी जी शिवलिंग तुम्हाला आतमध्ये दाखवलेली ना, त्याची स्थापना झालेली आहे 1960 वरून. आणि ही आहे ना ही त्याची स्थापना झालेली आहे. आणि जी ही शिवलिंग आहे ना, ही इथे प्रकट झालेली आहे. याची स्थापना नाही झालेली आहे, ही इथे प्रकट झालेली आहे. ही पण 1960. आणि दोन्ही शिवलिंग आहे ना, जशी याची इथे झाली ना, जसं हा प्रकट झाली शिवलिंग इथे, त्याच दिवशी तिथे पण शिवलिंग आलेली आहे. जी तुम्ही माझ्या मागे बघितली मोठी शिवलिंग, ती शिवलिंग आहे ना, आणि सेम हे दोन्ही सेम आहे. यांची स्थायी खाली आलेली प्रकट झालेली आहे आणि ती तिथे बसवलेली आहे. आणि ही शिवलिंग आलेली आहे 1960 मध्ये त्याची स्थापना आणि प्रकट झालेली आहे इथे 1960 मधून. तुम्ही पाहू शकता याचा शिवलिंगचं प्रॉपर रूप सुद्धा नाही, पण ती तिथे शिवलिंग आहे प्रॉपर त्याचं हे आहे, पण ही इथे प्रकट झालेली आहे. ते बोला हर हर महादेव शंभो.
हर हर महादेव.
पहिला इथून आम्ही चालत जायचो, इथून आता गाडी जायची पण सोय झालेली आहे. जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा हा रोड छोटा होता आणि ते पाणी इथेच होतं. बघा तुम्ही, पहिला आम्ही इथून चालत जायचो आणि आता आता ही सुविधा झालेली आहे इथून गाडी जायची. आणि आता पहिला ते रोड पण थोडा खालती होता, ते माझे मामा लोक, पहिला तर रोड सुद्धा खालती होता. तुम्ही पहा, इथे जायची पण सोय झालेली आहे. लाटा बघा काय
आणि ती देऊळ लांब कौरव आणि आपण जायची आहे तिकडे बघ त्या बघ त्या बाजूला बघ. होय आणि
हे पहा तुम्ही, हा रोड आता आताच बनला. आणि ते समोर जे तुम्हाला देऊळ दिसते समोर, ते महादेवचं देऊळ. आता मी तिथून आलो आणि आता मी चाललो तिथे वरती आशापुराच्या याच्यामध्ये. तुम्ही पहा रोड, पहिला इथून आम्ही चालत जायची आणि आता रोड बनवला तर जाम चांगलं झालेलं आहे इथे. हे बघा, तर आलं आपलं आशापुराच्या इकडे. पहिला जेव्हा मी तुम्हाला दाखवलं तेव्हा केवढं पाणी होतं, आता पाणी सर्व खालती गेलं. हे बघा कसं पाणी बघा कसं होतं. हे बघा, आत्ता नवीन रोड बनवलेला आहे आताच. आणि आला आपला आशापुरा माता, तुम्हाला भेटतो आता तिथे देवला डायरेक्ट. हे बघा, तर जस्ट पोचलोय. आणि जे शिव आपला महादेवचं देऊळ तिथे, जे तुम्हाला मी दाखवलं ना शिवलिंग, ती इथे महादेवचं. हे शायद बहुतेक मी इकडचा महादेवचा ब्लॉग शायद ना तो वेगळा टाकायची कोशिश करणार. बघतो मी कसं होते, जेव्हा एडिटिंगला बसणार तेव्हा मी बघतो काय होते. आणि तिथून हे बघा आमचे मामा लोक येतात, जे तुम्हाला दाखवलेले अगोदर मी चालत येताना. हे पहा, पहिले इथे गाडी नाही यायची, चालतच यायला लागायचं. आता आता हे बनवलेलं आहे बघा, आता पण थोडंफार काम चालू आहे तिथे. आणि तिथे वरती आता जायचं आहे, तिथे दाखवतो तुम्हाला, घेऊन जातो चला. तर मी चाललो आतमध्ये, तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये जाऊनशी.
एकविरेचा कसं कोंबडा तसं तिचं.
<laughs> आणि हा घोडा इकडे तुम्ही पाहू शकता, हे आशापुरे देवीचं वाहन आहे, वाहन. जसं हर एक देवाचा असतो, गणपती बाप्पाचा उंदीर होता, शंकराचा गाय होता आपला, तसं हे वाहन आहे आशापुरीचा. आणि तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो, चला वरती. आणि इथे आता पण शॉप पण खोललं, तुम्हाला काय लागलं ते तुम्ही घेऊ शकता. तर चला वरती जाऊया आपण फटाफट, एकदम वरती जाऊया. त्या शिडीनी चढा जरा. इथे पण इथे श्रीकृष्ण आपल्या इथे ना, ते पण पाया पडूया जरा आपण. सर तर जाऊया वरती. इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर नजारा आहे इकडे तुम्ही. आणि हे पहा, बघा खूप सुंदर आहे. तुम्हाला वरती घेऊन जातो, दाखवतो. वरती आलो, ते पहा देवीचं स्थान आहे. हे बनवलेलं आहे देऊळ, पण आतमध्ये गुफा आहे, देवीचं स्थान आहे. तुम्ही पाहू शकता इथे जे डगर आहेत आणि हे सीडी बनवलेले आहेत. हे बघा, इथे मी जाणार आणि बाहेरचं तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा देवीचं स्थान आहे. मला त्याचं व्हॉइस ओव्हरच करायला लागेल घरी जाऊन. हा पूर्ण देवीचं स्थान आहे, तुम्ही पाहू शकता. हे फक्त असं बनावट केलेलं आहे त्यांचं देऊळ, ओरिजिनल इथेच आहे स्थान देवीचं. तर आतमध्ये चाललो, तुम्ही बघा केवढी छोटी जागा आहे गुफामध्ये प्रॉपर. जय आशापुरा माता की जय.
पाणी म्हणजे गार गाव करते.
ही आशापुरा माता इकडे आणि ही आशापुरा माता इथेच प्रकट झालेली आहे.
या बाजूनी कर ना, अशी कर ना, असं घे ना. निघाला का?
तुम्ही बघू शकता हाईट बघा त्याची काय हाईट आहे, इथेच झालेली आहे प्रकट ती.
ही पण ही पण
आणि इथून पुढे मी तुम्हाला दाखवतो
निखिल
ही पण ही पण भाऊ, ही पण
इकडचं ते
ए निखिल.
एकविरा ही पण स्वयं
ही माऊली प्रकट झालेली.
पाय असा गेले सरळ.
आणि इथून आणि हा इथे रस्ता होता एक छोटा, तुम्ही पाहू शकता. इथे सर्वांचं नशीब लागते, खाप जाम छोटा रस्ता आहे. ही पण माऊली आहे ही सर्व माऊली इथेच प्रकट झालेले आहेत इकडचे. आणि खूप छोटी स्पेस आहे, तुम्ही पाहू शकता. जय आशापुरा माता, जय जीवदानी माता की जय. इकडे हे सर्व इथेच प्रकट झाले, तुम्ही पाहू शकता. खूप छोटं आहे हे. आणि तिथे तो गेट होता जायचा, तो आता बंद केलेला आहे. तिकडे जो गेट होता तो आता जायचा बंद केला. आणि इकडे ना सर्वांचं नशीब नाही इथून निघणं, का म्हणून ऑलरेडी अर्धे जण येतात आणि इथूनच हा तुम्ही पहा किती छोटा गॅप आहे इकडे, इथूनच परत जातात. इथे सर्वांचं नशीब नाही का इथून येऊन इथे जाणं. इकडे तुम्हाला दाखवतो मी, तिकडचं पण खूप छोटं आहे. हे बघा केवढं छोटं आहे हे. मला तिकडचं पण दाखवतो मी.
म्हणजे जरा चालायला होत नाही, फोन पण पकडायला होत नाही प्रॉपर. तुम्हाला मी दाखवतो तिकडचं पण. आणि ते पण देवीच आहे सेम.
हा, देवीच आहेत.
आई एकविरा.
एकवीर आहे, एकवीर आहे.
या एकविरा इथं आहे.
ती पण स्वयंच आहेत.
ते पण स्वयं इथे प्रकट झालेले आहेत सर्व.
हा, सर्व.
हे एकविरा की जय. खूप छोटी जागा आहे, मला दाखवतो मी. इथे छोटी जागा आहे इथे, हे पहा तुम्ही, खूप छोटी जागा आहे. आणि ही सीडी आहे, सीडीवरून येतात सर्व इथे. आणि ही देवी आपली. तिथे जायचा रस्ता तर तो सांगितलं तुम्ही बंद केला. तुम्हाला मी आता बाहेर भेटतो, पण इथे आता गर्दी होत चालली, बाहेर भेटतो तुम्हाला मी आता. किती छोटी हे आहे. तर आलो मी बाहेर त्याच्यामधून. इथेच झालेली देवी. एक टेम्पल नाही इथे त्यांचं बांधलेलं, हे पूर्ण डगरच आहे, तुम्ही पाहू शकता. इथे आहे आपला बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. जातो खाली, दाखवतो आशापुरा माता की जय. खाली जाताना हे पहा इकडचा व्ह्यू. सर्वांचं नशीब फक्त तिकडेच चोलमध्ये. हे पहा, ते ब्लूवाले दिसते तुम्हाला तिथे. दाखवतो तेच आशापुरा मातेच्या इकडचंच दुसरंवालं, ते पूर्ण हे आहे तिथे देवी खरेवाला. चला वरती.
नेचर दिखाना है, दिखा दूंगा.
नेचर देखना है देख लो, दिखा दूंगा. चला आता जाऊया वरती. बघा खूप सुंदर आहे नेचर. बघा इथे देवलाचं वरचं, जे देवलात मी आतमध्ये गेलेलो आणि इकडे इकडे हो ते पण खालतीच उतरायचं आहे, गुफा टाईप.
जावा दोघो जावा जोडे.
जाऊ.
पण इकडे पण एक, इथे पण एक माऊली बसलेली आहे, इकडे पण एक. या सर्व देव आहे तिकडे, जसं आई एकविरा, हे सर्व आशापुरा माता, सर्व इथे देवी आहेत. हे सर्व इकडे बसलेले आहेत. बाकीचे ते तीन तिथे होते आणि एक इथे आहे ती देवी बसलेली. इकडे तुम्हाला दाखवतो मी. हे बघ, तर बाहेर जाऊया. किती छोटी छोटी आहे. तर आलो इथून, आता निघालो बाहेर. तुम्ही पाहू शकता ते पूर्ण डगराचं आहे, काही हे नाही, फक्त हे इथे बनवलेलं आहे हे सर्व. त्या मला भेटतो मी. तर बाहेर आलो. ते टॉपवर जायचा पण रस्ता आहे इकडून, टॉपवर जायचं, तिथे जाऊन दाखवतो. आम्ही आलो इथे टॉपवर. पहा, ते टॉपवर आलेलो आहे आम्ही इथे आता. बघा, पूर्ण ते टॉपवर आलेलो आहे इथे, पूर्ण टॉपवर आहे आम्ही आता. हे पहा तुम्ही, इकडे आशापुराच्या मातेच्या इकडचंच आहे वरचा. मला तर एवढं सुद्धा माहिती आहे की व्हॉइसवर मला कन्फर्म करायला लागेल घरी जाऊनशी, प्रॉपर आवाज नाही येणार, कारण इथे हवा जाम आहे. मला आता घरी जाऊनच बघायला लागेल काय. आणि ते मंदिर आहे तिकडे शंकराचं, हे बघा शंकराचं मंदिर, हे आशापुराचं मंदिर आहे. जे तुम्हाला सामने दिसते आशापुराचं मंदिर आहे, हे सामने आहे ना आशापुराचं. हे बघा कसे ते लाटे असतात इथे. आशापुराचं आहे ना ते आशापुराचं आहे इकडचा. हा तुम्ही इकडे खूप सुंदर व्ह्यू आहे इकडे. हे पहा. ज्या रोडवरून आम्ही आलो ना, तुम्हाला दाखवतो मी. दिसते सामने हा हे पर्पलवाला, याच्या मागे हे देवलाचं मागचं आणि इथे पाच याचं असते साप आणि एक हे असते घोरपाल बोलतात त्याला. त्याला नशीब लागते बघायला. त्याला नशीब, मी वरती गेलेलो तिथे पण दिसलं नाही, तिथे नशीब लागते. पाच मुखी साप असतो तिथे, पाच मुखी साप आणि मुंगूस. त्याचा तुमचं झालं दर्शन, आता मी इथून निघतो. माझे असेच व्हिडिओ बघत राहा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओला. आणि मी नेक्स्ट तिथे चाललो, बहुतेक मिनी वृंदावनला चाललो. असेच माझे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. मला भेटतो नेक्स्ट व्लॉगमध्ये. जय श्रीराम.